सो नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? स्वागत तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. सो खूप दिवसात आपला ब्लॉग येतोय, तर म्हणजे बरेच दिवस ब्लॉग नाही आला आपला, कारण की मी आजारी होतो जरा, त्यामुळं वेगळा विषय झालेला, खूप आजारी होतो त्यामुळं. तर आज आला इथं काका, तर समीर काका वगैरे थांबलेलं आहे, समीर काका वगैरे बाहेर गेलेले, ते थांबलेले आहेत. तर आज त्यांचं काय प्लॅनिंग चालू आहे पोपटीचं वाटतं, तर बघूया आपण काय आजचा वार आहे. जाऊ दे आता काय बोलू, मी तर नाही आज खाणार, आपण बारा नंतर खाऊ. इथं तयारी चालू आहे पोपटीची.
कांदा एक नंबर होईल ना.
आला आपला पुण्यावरून. इथं पुण्यावरून आलास का? कधी आलास खास पोपटीसाठी काय? चिकन बघा, यम्मी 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 यम्मी, अंडी अंडी, यम्मी यम्मी. तिकडे समीर काका, तुला आपलं काय म्हणणं चाललंय? सो मित्रांनो जरा भांबरूट कमी पडलेला आहे, आम्ही पुण्यावरून माणसं बोललीत भांबरूट फोडायला.
नहीं, झूठ बोल रहा है.
भांबरूट कुठाला पुण्यावरून डायरेक्ट टॉपचा माणूस. सो सो मित्रांनो इथं लावलेली आहे पोपटी डब्यात, कशी शिजते बघा. या लवकर कॉल, लवकर लवकर, कोणाला खायची असेल तर. आणि मित्रांनो जरा आपल्याकडं मटक्याचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे जरा डब्यात पोपटी लावत आहेत, तर बघूया. आणि जो कोणी आपल्या चॅनलवर नवीन आला असेल त्यांनी सगळं प्राईज
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
आपलं सबस्क्राईब करून घ्या, सबस्क्राईब. चला बघूया पुढं जेवढं आपलं कंटिन्यू करतील तेवढं करूया आपण. उद्या तर स्कूल आहे आपली, उद्या सकाळी उठायचं आहे परत, बघूया बारा वाजेपर्यंत जागायला जमतोय का. आणि मित्रांनो पोपटीतला मी काही शेंगा बिंगा जास्ती खात नाही, त्यामुळे आपल्याला असं चिकन चिकन लागतं, चिकन कसं होईल. आणि इथं कौल फ्राय पण करायचे वाटतं, कौल काय ते माझ्यासाठी एकट्यासाठी करायचे कौल फ्राय. तसं आपण जरा ब्रँडेड बनायचं पर्सनल जरा, त्यामुळे आपल्याला चिकन ठेवला त्यांनी. तर बघूया थोड्या वेळाने करूया कौल फ्राय. हा आलोच, चला आपलं इथं का बोलतोय कशाला काम आहे. मित्रांनो इथं कौल फ्राय चालू आहे,
समीर काकाला कॉल कर.
कौल फ्राय चालू आहे. आणि इकडे पोपटी झालेली आहे बघा.
या पोपटी खायला. आणि इकडं कौल फ्राय झालेला आहे आपला, चालू आहे म्हणजे. मित्रांनो, आज आईस्क्रीम खाते. मी जेवलो आता, पण मी प- पोपटी नाही खाणार. इथं बसलीच सगळी खायला, मी आईस्क्रीम खातोय. मी आईस्क्रीम खायला. आईस्क्रीम बघा यांची
याला भूषण आपली
करतो. घ्या, खाऊन घ्या पोपटी.
आता गेलं काय?
आपली संधी, एवढी मोठी संधी हातात सोडली ना.
ए बसायचं काहीतरी हा.
सो मित्रांनो, तर आता यांचं झालेलं आहे. मी आईस्क्रीम वगैरे खाल्लेली आहे, यांचं पण खाऊन झालेलं आहे पोपटी वगैरे. आता थोडे उरले ती काय भरतात वाटतं, का माहिती, उद्या त्याला ठेवतायत, बघूया कसं काय.
ते फडकी बिडकी सगळी फेकून द्या.
ते राहू दे, लागतं मला
एक नंबर. मामाच्या हिची आठवण राहणार आता पोपटीची, मामाच्या पोपटीची आणि कौल चिकनची.
तसं हे लागतात ते. बस झालं.
आवडली का?
एक नंबर, खूप छान.
एक नंबर. पोट भरून खाल्ली. आज मटण खायचे तुम्हाला.
ही घाण आहे सगळी ना.
आता चाललो आम्ही आता.
चालला द मटण गेला तर कोण खाणार?
मटण खायला चाललो आता.
ही पण देऊ टाकून डायरेक्ट.
उद्या खा दोघं भाऊ, उद्या खा.
मित्रांनो, आता वाजलेले आहेत बारा वाजायला आलेले आहेत आणि आताशी मटण खायला चाललीत. मी तर ना बा खाणार, मी व्हेज खाल्ला, कारण की आज होता सोमवार आणि आता लागेल मंगळवार, त्यामुळं मी तर काहीच नाही खाणार नॉनव्हेज. काय तर कौल फ्राय केलेलं तो पण नाही खाल्ला मी. आपण नेक्स्ट टाईम इथं परत येणार वाटतं, तर तेव्हा बघूया, तेव्हा करूया, तेव्हा ब्लॉग बनवत आलं तर करूया आपण. बघूया आता इथं कधी येणार आहे. आणि परत आम्हाला आता इथं पण जायचं आहे भिवंडीला कपडे घ्यायला. आपल्या भूषण काकाचं लग्न जमलेलं आहे, तुम्हाला माहिती असेल, तर त्याचे पण ब्लॉग आपले जेवढे होतील तेवढे शूट करूया. चला, हा ब्लॉग इथं एंड करूया. शॉर्ट झाला, जेवढा होईल तेवढा आपण शूट केला. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.